मीपण शेतात जातो, पण प्रसारमाध्यमांमध्ये मित्र नसल्याने माझे फोटो छापून येत नाहीत, अजित पवारांचा टोला. भाजपसोबत येताना devendrafadnavis यांनी मला मुख्यमंत्री करतो असं सांगितलं असलं तर मी संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षच घेऊन आलो असतो, असं वक्तव्य उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी केले. ते बुधवारी ठाण्यात आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात बोलत होते. यावेळी ajitpawar यांनी eknathshinde आणि devendrafadnavis यांच्यासमोर जोरदार राजकीय फटकेबाजी करताना आपल्या मनातील मुख्यमंत्रीपद न मिळाल्याची सल जाहीरपणे बोलून दाखवली. त्यांनी म्हटलं की eknathshinde आणि devendrafadnavis यांच्या आधी मी आमदार झालो, पण दोघे पण माझ्या मागून पुढे गेले. eknathshinde यांना आमदार घेऊन येताना मुख्यमंत्री करू असं आश्वासन देण्यात आलं होतं. devendrafadnavis यांनी मला तसं सांगितलं असतं तर मी अख्खा पक्षच घेऊन आलो असतो, अशी टिप्पणी ajitpawar यांनी केली. मुख्यमंत्री eknathshinde हे दरेगावी जाऊन शेती करतात आणि त्याची छायाचित्रे अनेकदा प्रसिद्ध होतात. मीही माझ्या शेतात सकाळी जातो, पण eknathshinde यांच्यासारखे प्रसार माध्यमांमध्ये माझे मित्र नसल्याने माझी छायाचित्रे येत नाहीत, असा खोचक टोलासुद्धा यावेळी ajitpawar यांनी लगावला. परंतु मी इतक्या वर्षात सत्ताधारी पक्षात काम करताना eknathshinde यांच्यासारख्या नागरिकांमध्ये मिसळून राहणारा मुख्यमंत्री पाहिला नाही, असं ajitpawar यांनी म्हटलेलं आहे.
आज राज्याचं प्रमुखपद सांभाळत असताना देखील आमच्या सातारा जिल्ह्यामध्ये दरे या मूळ गावी ते सातत्याने जात असतात. त्याच्यामध्ये तिथल्या शेतीत, तिथल्या मातीमध्ये काम करताना त्यांचे व्हिडिओ, त्यांचे फोटो आम्ही सातत्याने मीडियामध्ये बघत असतो. मला सुद्धा शेतीची आवड आहे, तुम्हाला खोटं नाही सांगत. मी बारामतीला जातो तेव्हा पहाटे सहाला मी माझ्या शेतामध्ये चक्कर मारायला जातो, परंतु मीडियात आमचे एकनाथरावांचे एवढे फॅन नसल्यामुळे आमचा कुठला फोटोच येत नाही. आम्ही आपलं काम करतो आणि परत त्या ठिकाणी जातो, कारण फॉलोइंगच नाही ना आम्हाला, सगळे इकडेच गेले फॉलोइंग. त्यामुळे माझा व्हिडिओ आणि फोटो कुठून छापून येत नाही यातला गमतीचा भाग जाऊ द्या.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.